बातमी क्रिकेट विश्वातील. कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आणि बांगलादेश यांच्यात होणाऱ्या दोन कसोटी सामन्याच्या मालिकेतील पहिल्या कसोटीसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. सप्टेंबर 19 पासून भारत बांगलादेश यांच्यात पहिला कसोटी सामना खेळवला जाणार आहे. या मालिकेसाठी वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहची वापसी झाली आहे, तर रिषभ पंत देखील अपघातानंतर संघात परतला आहे. यासह यश दयालला घरेलू क्रिकेटच्या कामगिरीवर संघात निवडण्यात आले आहे. पहिल्या कसोटीसाठी असा असणार आहे भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul, Sarfaraz Khan, Rishabh Pant, Dhruv Jurel. Pant आणि ध्रुव जुरेल हे दोन विकेटकीपर असणार आहे. आर अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, मोहम्मद शिराज, आकाशदीप, जसप्रीत बुमराह आणि यश दयाल. तर असा असेल भारतीय संघ.